जय श्रीराम मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आपण ग्राहकांच्या फरमाईशवर मागवले आहे एक साबणाच्या बॉक्स मागवले. आपण पाहू शकतो, याच्यामध्ये एक रेड कलर भेटेल, आकाशी कलर आहे, हा पिंकवाला आहे आणि एक असे चार कलर भेटेल आपल्याकडं. एकदम बेस्ट क्वालिटी आणि किंमत फक्त 10 रुपये ठेवले आपण. याच्यामध्ये फर्स्ट क्वालिटी पाहिजे असेल ते हा वाला आहे, ओपनच्या बॉक्स आहे. याची किंमत 30 रुपये येईल. एकदा आपल्या शॉपला विजिट द्या, कृपा कटलरी जनरल स्टोअर्स दोंडाईचा. साबणच्या बॉक्स आपल्याकडे भेटून गेले मित्रांनो, फक्त 10 रुपयाचे एक येईल. याच्यामध्ये बघा, चार कलर भेटेल तुम्हाला, एक, दोन, तीन, चार. चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्हाला हा भेटेल 30 रुपयाचे एक येईल. फर्स्ट क्वालिटी वीर कंपनीची आहे. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.